नुकताच मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचे खाते वाटप देखील करण्यात आले. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना महिला व बालविकास मंत्री पदाची जबाबदारी दिली असून त्या दुसऱ्यांदा मंत्री झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. कोकणचे प्रवेशद्वार असलेल्या खारपाडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत मंत्री आदिती तटकरे यांचे जंगी स्वागत केले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात आणि जेसीबीच्या साह्याने फुलांचा वर्षाव करून कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर आपण पाहत असाल, राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येत हा जंगी स्वागत केलेला पाहायला मिळतोय. कोकणचे प्रवेशद्वार असलेल्या खारपाडा येथे आदिती तटकरे यांचं या ठिकाणी मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलंय. हे दृश्य आपण पाहतोय, खारपाड्याच्या या नाक्यावरील ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आदिती ताई तुम आगे बढ़ो, आदिती ताई तुम आगे बढ़ो. थांबा थांबा थांबा, येते येते.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.